बहुजन समाज पार्टीने पुकारलेल्या बंदला कवठे महांकाळमध्ये संमिश्र प्रतिसाद. बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळ शहरातून निषेध फेरी. SC ST आरक्षण उपवर्गीकरणाच्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या घटनाबाह्य निर्णयाच्या निषेधार्थ आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने कवठेमहांकाळ बंद पुकारण्यात आला होता. या बंदला कवठेमहांकाळ शहरात संमिश्र प्रतिसाद मिळाला. बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष शंकर माने यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळ शहरातून फेरी काढण्यात आली. त्यानंतर कवठेमहांकाळचे तहसीलदार यांना लेखी निवेदन देण्यात आले. बहुजन समाज पार्टीच्या वतीने संपूर्ण भारत बंदचा आज नारा देण्यात आला होता. कवठेमहांकाळ शहरातील व्यापाऱ्यांनी आज सकाळी 11 वाजेपर्यंत आपली दुकाने बंद ठेवून बहुजन समाज पार्टीच्या मागणीला पाठिंबा दर्शविला. यावेळी बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सांगलीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने यांनी आपल्या न्यूज चॅनलकडे दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष परम आदरणीय बहन कुमारी मायावती यांच्या दिशा आणि निर्देशाच्या नुसार आदेशावरून आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने SC ST आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या निषेधार्थ, घटनाबाह्य वर्गीकरणाच्या निषेधार्थ आज कवठेमहांकाळ पूर्ण बंद करण्यात आलं. या बंद करण्याच्या पाठीमागचा पार्टीचा उद्देश कुठल्या व्यापाऱ्यांना किंवा यांना त्रास देणे नव्हता, तर ह्या बंद करण्याच्या पाठीमागं जो शोषित, पीडित, वंचित, जो बहुजन समाजातला सगळ्यात मोठा वर्ग असलेला SC ST, हा SC ST जो समाज आहे तो समाज आजपर्यंत या सगळ्या सवलतीपासून, या आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जनरल कॅटेगरीतले आमदार खासदार निवडून गेलेले आहेत. या लोकांनी आजपर्यंत त्यांच्या लोकांना पण काय दिलं नाही, OBCला पण काय दिलं नाही आणि SC STला पण काय दिलं नाही. आत्ता SC STमध्ये तूट पाडून आज या महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघताय OBC मराठ्याच्या विरोधात भांडायला लागलाय, मराठा OBCच्या विरोधात भांडायला लागलाय. ही भांडणं लावायचं काम या सरकारनं केलं आहे. आत्ता SCमधले महार, मांग, चांभार, ढोर, वडर, साळी, माळी ही लोकं जी आहेत ती एकामेकाच्या विरोधात भांडणे करतील वर्गीकरणाच्या आरक्षणामुळं. आणि आजपर्यंत ज्या OBCला क्रिमिनलचं जे नेम लावला होता तो क्रिमिनलच्या नियमाच्या विरोधात इथला OBC पेटून उठला नाही म्हणून त्यांना क्रिमिनल लागू झालं. तर आत्ता या SC STला सुद्धा घटनाबाह्य क्रिमिनल लावायचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन बहिणजींनी पुकारलं आणि या बहिणजींनी दिलेल्या आदेशाचं पुरेपूर पालन करून इथल्या व्यापारी आणि इथल्या सगळ्या सर्वसामान्य लोकांनी या बंदला पाठिंबा दिला. मी त्यांचा आभारी आहे आणि आमची मागणी नक्कीच मान्य होईल अशी मी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो.